ख्रिस्ती बांधवांनी गुड फ्रायडे निमित्त शहरातील प्रमुख मार्गाने मिरवणूक काढली. यावेळी ख्रिस्ती बांधव हातात क्रूस घेऊन व श्वेतवस्त्र परिधान करून मिरवणुकीत सहभागी झाले होते. या मिरवणुकीत येशू ख्रिस्तांच्या जीवनातील विविध प्रसंग साकारण्यात आले होते. येशूला क्रुसावर चढवण्यात आले तो क्षण या जिवंत देखाव्याच्या स्वरूपात कलाकारांनी सादर केला होता. या मिरवणुकीत ख्रिस्ती बांधवांनी वधस्तंभ खांद्यावर वाहून नेत हा शोकदिवस पाळला. येशू ख्रिस्तांनी ज्या दिवशी क्रुसावर आपले बलिदान दिले तो दिवस गुड फ्रायडे म्हणून पाळला जातो. ख्रिस्ती बांधवांची शहरात तीन ते चार प्रमुख प्रार्थना स्थळे असून तेथे या निमित्ताने धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. इगतपुरी येथील सॅक्रेड हार्ट चर्चमध्ये फादर झेवियर यांच्या प्रवचनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी त्यांनी वधस्तंभावर येशूने उच्चारलेल्या हे बापा त्यांना क्षमा कर, कारण ते काय करतात हे त्यांना कळत नाही, मी तुला खचित खचित सांगतो, आज तू माझ्यासोबत सुखलोकात असशील. बाई पहा हा तुझा मुलगा, मुला पहा ही तुझी आई, माझ्या देवा तू माझा त्याग का केला, मला तहान लागली आहे, पूर्ण झाले आहे, हे बापा मी माझा आत्मा तुझ्या हाती सोपवून देतो, या सात वाक्यावर प्रवचन दिले. या प्रसंगी चर्चचे धर्मगुरू फादर झेवियर, सर्व सिस्टर व सर्व ख्रिस्ती बांधव उपस्थित होते.
माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आज आम्ही शुभ शुक्रवार साजरा करत आहोत. शुभ शुक्रवार अशासाठी की देवानं जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, जेणेकरून जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवील त्याचा नाश होऊ नये, तर त्याचं तारण व्हावं. आणि आम्हा मानवांच्या तारणासाठी स्वर्गीय पुत्र येशू ख्रिस्त ह्या धर्तीवरती येऊन क्रुसावरती मरण पावला आणि त्याच्या रक्तानं मानवजातीच्या सर्व पापांची क्षमा झाली. आणि म्हणून हाच आमच्यासाठी हा शुभ शुक्रवार आहे की आम्ही सर्वजण मोकळे झालेलो आहोत, स्वर्गाचे वारस झालेलो आहोत. तर तुम्हा सगळ्यांना या ख्रिस्ताची आशीर्वाद आणि प्रार्थना मिळो ही सदिच्छा.
Loknayak news.